आबा पाटील साहेब.
पंढरीच्या पांडुरंगाला नतमस्तक होतो. घे भरारी दहावी आणि बारावी उत्तीर्ण झालेल्या व डोळ्यामध्ये पुढची स्वप्न पाहणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी घे भरारी या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध व्याख्याते मार्गदर्शक, ज्यांचे लाखोमध्ये विद्यार्थी आज महाराष्ट्रभर कार्यरत आहेत, असे आमचे सहकारी माननीय विठ्ठलजी कंगणे सर, याचबरोबर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आत्ता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष सुभाषजी माने सर, आमचे मार्गदर्शक व सिंहगड इन्स्टिट्यूटचे Kailasji Karande sir, Dhirajji Bad sir, J P Sawant sir, Uttamraoji Kokare sir, Kalidasji Kawade sir, Sikandarji Dhawale sir, Pramodji Pathak sir, Kulkarni sir, Rajnitai Jadhav madam, Gaikwad sir, Maruti Karande sir, J B Gaikwad sir, Ganpat More sir, Prashantji Patil Saheb, Sachinji Kulkarni sir, Sudhirji Pise, Vijayatai Unde, Nilamtai Palkar व व्ही ए पाटील सर, आमचे मत मार्गदर्शक कोडुलकर सर, महादेवजी लवटे सर, सर्वच आता उपस्थित सर्व शिक्षक बंधू, मुख्याध्यापक व त्यांच्या समवेत आलेले त्यांचे सर्व विद्यार्थी, समोर बसलेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, विठ्ठल कारखान्याच्या व्हाईस चेअरमन प्रेमलताताई रोंगे मॅडम, सुभाषदादा भोसले, अमितजी पवार, सर्व कारखान्याचे संचालक, समोर बसलेले सर्व वडीलधारी ज्येष्ठ पालक, विद्यार्थी आणि सर्व उपस्थित. घे भरारी हा आत्ताच सांगितलं माने सरांनी की किती महत्वाचं मार्गदर्शन आपल्यासाठी असतं. आज आपल्याला दहावी आणि बारावी झाल्यानंतर नेमकं काय करायचं आणि कशा पद्धतीनं कुठल्या साईडला ऍडमिशन घ्यायचं आणि मग पुढची कोणत्या करिअर आपल्याला डेव्हलप करत असताना कशामध्ये आपल्याला पुढच्या संधी आहेत ह्या आपल्याला काही अंशी माहीत असतात, काही अंशी माहीत नसतात आणि तो आपला फोकस क्लिअर होण्यासाठी आपल्याला आज कंगणे सर खूप चांगलं मार्गदर्शन करणार आहेत, ज्यांना महाराष्ट्रभर आपण ओळखलं जातो. परंतु आता जसं कंगणे सरांना थोडक्यात सर, आम्ही देखील अशाच माध्यमातनं विविध कार्यक्रमाच्या माध्यमातनं मुलांना आम्ही मार्गदर्शन व्हावं म्हणून आपल्याला या ठिकाणी बोलवलंय. आताच मगाशी मस्के सरांनी सांगितलं तसं विद्यार्थ्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की कित्येक विद्यार्थी त्या ठिकाणी इंजिनियर, डॉक्टर, वकील, शिक्षक आणि काही आपल्याला समोर असणारे मोजकेच पर्याय त्या ठिकाणी दिसतात. परंतु त्या ठिकाणी मी तर नेहमी सांगतो की कंगणे सर, नोकरी करण्यापाशी पेक्षा उद्योजक व्हा आणि नोकरी देणारे बना. नोकरी करण्यापेक्षा नोकरी देणारे बनलं पाहिजे. आणि नोकरी देणाऱ्या बनण्यासाठी आपल्याला जसं collector, I P S, M P S C, U P S C द्यायसाठी कोणत्याही डिग्रीमध्ये त्या ठिकाणी आपलं ग्रॅज्युएशन असलं की आपण एलिजिबल होतो, तसं आम्हाला देखील त्या ठिकाणी एक कारखान्याचा चेअरमन म्हणून आम्हाला काम करताना आम्हाला इंजिनियर व्हावं लागतं साहेब. इंजिनियर होताना मेकॅनिकल इंजिनियर व्हावं लागतं, आम्हाला इलेक्ट्रिक इंजिनियर व्हावं लागतं, इलेक्ट्रॉनिक इंजिनियर व्हावं लागतं, आम्हाला सॉफ्टवेअरची माहिती असावं लागते, त्यासाठी त्यातलं थोडं ज्ञान असावं लागतं, आम्हाला केमिस्ट्री समजून घ्यावं लागते, रिॲक्शन काय असतात, गंधक कशाला किती लावायचं, चुना अँटी स्केल काय असतं, त्यासाठी आम्हाला केमिस्ट्री सुद्धा शिकावं लागते. आम्हाला त्या ठिकाणी अकाउंट शिकावं लागतं, आम्हाला फायनान्स शिकावं लागतं, आम्हाला सीएचा अभ्यास करावा लागतो, आम्हाला बीकॉम बी एम कॉमचा जेडीसीएचा अभ्यास त्या ठिकाणी आम्हाला, कारण ती बॅलन्स शीट नाही वाचायला आली तर आमची देखील अडचण होती. त्या ठिकाणी कृषीचा देखील आम्हाला बीएससी ॲग्रीचा देखील अभ्यास करावा लागतो. ऊस कधी लावला जातो, कधी तोडला जातो, त्याला मेहनत कशी, तो पक्व झालाय का, त्यामध्ये रिकव्हरी काय, आम्हाला एम बी ए देखील व्हावं लागतं. मार्केटिंगमध्ये त्या ठिकाणी कधी साखर विकली पाहिजे, कधी इंटरनॅशनल पॉलिसी काय आहे, इंटरनॅशनल पॉलिसीचा अभ्यास असला पाहिजे, आम्हाला पी एफ किती भरायचा आहे त्या ठिकाणी त्याचं देखील ज्ञान असावं लागतं. आणि मग हे सगळं ज्ञान घेत असताना आमच्यावरती कारखान्यावरती बरेच केसेस आहेत, वकील सुद्धा व्हावं लागतं, त्या ठिकाणी प्रशासक देखील व्हावं लागतं. आणि मग अशा असंख्य त्या ठिकाणी रोल करत असताना मग खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी संपूर्ण हे एक माणूस म्हणून जगण्याचं आणि नेतृत्व म्हणून त्या ठिकाणी पुढे येण्याचं काम होतं. तसं मला आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगायचंय, आपण आई वडिलांची इच्छा आहे, आपण सगळ्यांनी थ्री इडियट बघितलाय, मुलगी म्हणलं की डॉक्टर, मुलगा म्हणलं की इंजिनियर, हे जरा थोडं आता आपल्याला बदलावं लागणार आहे. आणि त्या मुलाला कशात आवड आहे, आज मुलांचा आवडीचा प्रश्न असा झालाय की आवडता कलर विचारला तरी त्याला लवकर सांगता येत नाही, आवडतं पर्यटन स्थळ सांग म्हणलं तर लक्षात येत नाही, आवडतं मित्र कोणता तर दोन चार नावं घेतली जातात. म्हणून आज त्या ठिकाणी फोकस क्लिअर नाही आणि विद्यार्थ्यांनी पुढच्या काळामध्ये आपला फोकस क्लिअर असला पाहिजे. मी ज्यावेळेस साखर कारखानदारीत आलो त्यावेळेस मी एकावर एक एक दोन दोन चार चार कारखाने घेत गेलो, परंतु माझा फोकस क्लिअर होता, मला काय व्हायचं माहित होतं आणि आता इथून पुढे पण काय व्हायचं ते देखील मला माहित आहे. त्यामुळे मी माझ्या आयुष्यामध्ये यशस्वी होतोय. आणि मला या निमित्ताने एवढंच सांगायचंय की आपण देखील यशस्वी व्हाल त्यासाठी आपण ठरवलंय का, आपल्याला काय व्हायचंय ते निश्चित ठरवलं पाहिजे आणि ते ठरवलं असेल तरच भविष्यातला त्या ठिकाणी मी एक छोटंसं उदाहरण देऊन आपल्याला आता संपवतो की उदाहरणार्थ आज संध्याकाळी आपल्याला सांगितलं की इथनं मुंबईला जायचंय, इथनं मुंबई दिसती का आपल्याला? परंतु मुंबई आहे का नाही? मग ज्या वेळेस आपण चार चाकी गाडीमध्ये मुंबईच्या दिशेने निघालो, आपल्या पुढे दोनशे फुटाची लाईट आहे, त्या दोनशे फुटाच्या लाईटच्या आधारावरती चारशे किलोमीटरचं अंतर कापून आपण रात्रीत मुंबईला पोहोचू शकतो. त्यामुळे आपल्याला मुंबई दिसत नसली तरी जाऊ शकतो. तर दोनशे फुटाच्या ज्या आपल्या लाईट आहे, ज्या आज आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे, आई वडिलांचं आपल्याला प्रेरणा असेल, आई वडिलांचं कष्ट असेल, ह्या कष्टाच्या जीवावर त्या दोनशे फुटच्या लाईटवर चारशे किलोमीटरचा पल्ला देखील आपण गाठू शकतो. आज जरी इथं बसलेल्या कोणाला वाटत नसेल, मला आणि माझ्या घरच्याला सुद्धा वाटत नव्हतं मी कधी चेअरमन होईल, परंतु झालो का तर मी ते स्वप्न बघितलं होतं आणि त्या दिशेने निघालो होतो. तुम्ही जर त्या दिशेने निघाला, ते स्वप्न बघितलं आणि त्या दिशेनं वाटचाल कायम करत राहिला पाहिजे, त्या ठिकाणी न थांबता न थकता त्या ठिकाणी करत राहिला तर नक्की आपल्याला देखील आपलं ध्येय नक्की निश्चितपणे मिळेल. मी एवढंच आपल्याला या निमित्ताने सांगतो आणि मी अधिकीचा वेळ घेत नाही. आणि आपल्याला ज्यांचं ऐकायचंय ते कंगणे सरांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करायचंय. आपण सगळेजण उत्सुक आहात. आपण जे सगळेजण आज दहावी आणि बारावीमध्ये त्या ठिकाणी चांगल्या मार्काने उत्तीर्ण झालात त्यांचं सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो. आपल्या पुढच्या भविष्यासाठी खूप शुभेच्छा देतो. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो, एक तुमचा थोरला भाऊ म्हणून कुठेही कसल्याही बाबतीमध्ये ऍडमिशन असेल, कशाचंही असेल, कोणतंही काम असेल, कुठल्याही तालुक्यात असेल, कुठल्याही जिल्ह्यात असेल, महाराष्ट्रात कुठेही काही गरज पडली तर त्या ठिकाणी एक भाऊ म्हणून मला हाक मारा, मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. आपल्याला एवढंच बोलतो आणि अधिकीचा वेळ न घेता थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.